Jalna जिल्ह्यातील अंबड येथे डी के फ्रेंड्स ग्रुपमध्ये पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. आज दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी Jalna जिल्ह्यातील अंबड येथे रेस्ट हाऊस परिसरातील डी के फ्रेंड सर्कल ग्रुपचे महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष डी के कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली आहे. तर यावेळी काही पदाधिकाऱ्यांची निवड देखील करण्यात आली आहे. यात प्रामुख्याने अमोल नाटकर अध्यक्ष, दीपक पोळ उपाध्यक्ष व संघटकपदी गणेश वाघमारे यांची निवड करण्यात आली आहे. तर यावेळी इतर पदाधिकारी यांची निवड देखील करण्यात आली आहे. यावेळी प्रामुख्याने कुंडलिक कसबे, सुनील लाखे, संदीप साबळे व डी के फ्रेंड सर्कल ग्रुपचे इतर सदस्य बाळू सोनोने, रोहित नाटकर, दीपक वाघमारे, सुधीर वाघमारे, कृष्णा नाटकर, गणेश वाघमारे, सचिन साळवे, दीपक सोनोने व खूप मोठ्या संख्येने मित्रमंडळ उपस्थित होते.
सन्माननीय डी के फ्रेंड सर्कल ग्रुपचे अध्यक्ष कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज अंबड इथे बैठक पार पाडली. या बैठकीच्या माध्यमातून हजारो गोरगरिबाचे प्रश्न सोडण्याचा निर्धार आज आम्ही इथं डी के फ्रेंड्सचे सर्व पदाधिकाऱ्यांना केला आहे आणि जास्तीत जास्त गोरगरिबाचे प्रश्न कसे सुटतील आणि तरुण वर्गामध्ये नवीन चैतन्य कसं निर्माण होईल, त्यांना व्यावसायिक मार्गदर्शन कसं होईल आणि त्यांच्यामध्ये बंधुभाव कसा राहील आणि आपण आर्थिक बाजूने सक्षम कसं होतील, आज हे अध्यक्षांनी आम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मा- मार्गदर्शन केलं आणि या मार्गदर्शनाचं आम्ही संगोपन करून चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये, या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये अ, चांगलं असं काम आम्ही आज वाढवणार आहेत. या पद्धतीनं मी आज डी के फ्रेंड सर्कलच्या वतीनं गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.